तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा एकशे चौऱ्याण्णववा पालखी प्रस्थान सोहळा अलंकापुरी नगरीत आज संपन्न होतोय. पालखी प्रस्थान सोहळ्याची लगबग ही पहाटेपासूनच सुरू आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरात ही लगबग सुरू झाली आहे. पहाटे चार वाजता मंदिरात घंटानाद, काकडा, पवमान अभिषेक, पंचामृत पूजा, दुधारती ही पार पडली. नऊ ते अकरा या वेळेमध्ये प्रस्थान सोहळ्यानिमित्त कीर्तन होईल. तर दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये महानैवेद्य, तर संध्याकाळी पाच ते सात या वेळेत श्री गुरूंच्या पालखी मिरवणुकीला प्रारंभ होईल. रात्री आठ वाजता पहिल्यांदा हैबत बाबांचे वंशज संत ज्ञानेश्वर महाराजांची आरती करतील. त्यानंतर संस्थानाची आरती होईल आणि प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होईल. पालखी सोहळ्यातील प्रमुख मानकऱ्यांना देवस्थानाकडून नारळ प्रसाद देऊन त्यांचा सन्मान केला जाईल आणि माऊलींच्या चलपादुका समाधी मंदिरातून वीणा मंडपातल्या श्री गुरूंच्या पालखीमध्ये विराजमान होतील. पुढे पालखी देऊळवाड्यातून महाद्वारामार्गे प्रदक्षिणा मार्गानं आजोळ घरी मुक्कामी पोहोचतील. तर या आनंदवारीचा आढावा आपल्याला देणार आहेत आपले प्रतिनिधी कैलास पुरी. हे सध्या Alandi त आहेत आणि Alandi मधून ते आपल्यासोबत जोडले गेलेत. कैलास, खरं तर उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे. वरुण राजाने सुद्धा हजेरी लावली आहे. काय उत्साह आहे त्या ठिकाणी?
कैवल्य सम्राट चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराजांचा आज प्रस्थान सोहळा आहे. त्यासाठी माऊलींच्या समाधी मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. मुसळधार पाऊस Alandi मध्ये सध्या कोसळत आहे, मात्र वारकऱ्यांच्या उत्साहामध्ये तसूभरही कमी झालेली नाही. मोठ्या प्रमाणात वारकरी जे आहेत ते समाधी मंदिरामध्ये दाखल झालेले आहेत. हे जे चित्र आहे हे चित्र बोलकं चित्र आहे. एकीकडे मुसळधार पाऊस आहे, मात्र गर्दी जी आहे ते वारकऱ्यांची तेवढीच आहे. विठू नामाचा गरज ज्ञान गजर आणि ज्ञानबा तुकारामाचा गजर मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. डोक्यावर घोंगडी आणि रेनकोट घेत वारकरी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दुसरीकडे प्रस्थान सोहळ्यासाठी प्र-, मंदिर समितीनं व्यवस्था जी आहे ती चोख बजावलेली आहे. मंदिर आणि समितीच्या वतीनं या ठिकाणी माऊलींचं मंदिर जे आहे ते आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतोय असंख्य रंगीबेरंगी फुलांचा वापर करून माऊलींचं मंदिर जे आहे ते या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे. मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळत आहे. एकीकडे, अ, मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदीचं पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत आहे. मात्र असं असताना वारकऱ्यांच्या उत्साहामध्ये काहीही कमी पाहायला मिळत नाहीत. आज गुरुवार असल्यामुळे माऊलींच्या पालखीचा प्रस्थान सोहळा जो आहे तो सूर्यास्तानंतर होणार आहे. मात्र असं असलं तरी सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते मंदिरामध्ये आयोजित आहे करण्यात आलेले आहेत. काही वेळातच कीर्तन जे आहे ते सभामंडपामध्ये सुरू होईल आणि हा प्रस्थान सोहळ्याचा उत्साह जो आहे तो या निमित्तानं पाहायला मिळत आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक जे आहेत ते Alandi मध्ये दाखल झालेले आहेत. वेगवेगळ्या दिंड्या ज्या आहेत ते मंदिर परिसरामध्ये दाखल झालेल्या आहेत.
सा- दुपारच्या सुमाराला या दिंड्यांना जो आहे तो मा- मानाच्या ज्या दिंड्या आहेत त्यांना प्रवेश जो आहे तो मंदिरामध्ये दिला जाईल आणि त्यानंतर प्रस्थान सोहळा जो आहे तो सुरू होणार आहे. एकूणच मोठा उत्साह जो आहे तो पाहायला मिळत आहे.
नक्कीच कैलास, त्याच्यामुळे अलंकापुरी आज दुमदुमलेली आहे, भारावलेली आहे. धन्यवाद या माहितीबद्दल.
नमस्कार, राम राम, जय हरी माऊली. वैष्णवांचा मेळा पंढरीची वारी, वैष्णवांचा मेळा पंढरीची वारी, लागला लळा विठ्ठल भेटीचा. या माझ्या माग दर्शनात तुझ्या होऊन या दंग, हाती घेऊनी टाळ मृदुंग, ओढ तुझी खास भेटण्याची आस, वारकऱ्यांच्या सोबतीला झी चोवीस तास. संदीप पाठक सोबत बघा आनंदवारी सकाळी साडेसहा वाजता आणि संध्याकाळी सुद्धा साडेसहा वाजता फक्त आपल्या झी चोवीस तासवर. जय हरी माऊली.